जय श्रीराम मित्रांनो, मी सुनन्ना गागरे पाटील. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून मनापर्यंत हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपला चॅनल आपल्याच माणसासाठी. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण जाणार आहोत शेतकरी राजाच्या बांधावरती. त्याने पिकवलेला शेतमाल, त्याची हार्वेस्टिंग, ग्रेडिंग, पॅकेजिंग आणि मार्केटिंग कशी केली जाते या संदर्भात जाणून घेणार आहोत. आपण आलेलो आहोत किरण गुरूंच्या घरी आणि किरण गुरूंच्या घरून आपण जाणार आहोत त्यांच्या शेतावरती. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची, प्रभू रामचंद्रांची दररोज पूजा अर्चा हे करत असतात. असं हे कुटुंब किरण गुरु व राहुल गुरु यांनी त्यांच्या शेतामध्ये उन्हाळ पडलेल्या माळरानावरचा खडक तोडून पिकवलेली सीताफळ शेती आणि या सीताफळ शेतीचा हा चौथा बार आणि चौथ्या बाराची हार्वेस्टिंग आता सुरू आहे. ती बघण्यासाठी आपण आता जात आहोत शेताच्या बांधावरती. मित्रांनो, किरण गुरु आणि राहुल गुरु यांच्याकडे बघितल्यावर लगेच आपल्याला आठवतो तो मंत्र, मम आत्मन स्मृती स्मृती इप्सित फल प्राप्त्यर्थम, म्हणजे मी मनापासून कष्ट केल्यावरती जे फळ मिळतं आणि ते तोच मंत्र त्यांनी दोघांनी हा सार्थ करून त्यांच्या पिकवलेल्या मालाला मिळालेला योग्य भाव आणि त्या शेतीचं गमक जाणून घेण्यासाठी आपण आता किरण गुरु आणि राहुल गुरु यांच्या शेतावरती जात आहोत. प्रामुख्याने या ठिकाणी पिकवलेल्या दोन जाती सीताफळाच्या आणि सीताफळ शेती, सीताफळ शेतीची ही बाळानगरी ही जात अतिशय गोड लागते आणि त्या बाळानगरी या सीताफळाची आताच हार्वेस्टिंग झालेली आहे. आणि आता सध्या एन एम के वन म्हणजे नवनाथ मल्हारी कसपटे या शेतकऱ्यांनी डेव्हलप केलेली ही एन एम के वन ही जात आणि या एन एम के वनची हार्वेस्टिंग आता सुरू आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका मित्रांनो. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी. मी सुनाना गागरे पाटील सह मेजर ताराचंद चंद्रमान गागरे पाटील. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. आपली शेती आपली माती, आपलीच माणसं आपलीच नाती, प्रगतीच्या वाटेवर सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. झिंग.
हार्वेस्टिंग सुरू झाल्यानंतर सकाळी सकाळीच सर्व कुटुंब या ठिकाणी आईच्या समवेत या ठिकाणी आलेला आहेत. आपण थोड्या वेळाच आईंचीही भेट घेणार आहोत. आदरणीय राहुल गुरु तसेच त्यांच्या अर्धांगिनी आणि आदरणीय किरण गुरु आणि त्यांच्या अर्धांगिनी आणि त्यांचे चिरंजीव सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. मित्रांनो, आदरणीय हरिभक्तपरायण इंदोरकर महाराज म्हणतात की शेती जर करायची असेल तर सर्वांची साथ हवी असते. घरातील सर्व मंडळी ज्यावेळेस शेती करतात त्यावेळेस नक्कीच त्याला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपण आता बागेच्या मध्ये जात आहोत. या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल असा हा खडक या ठिकाणी पूर्ण माळरानावरती होतं आणि त्या खडकावरती फुलवलेली ही सीताफळाची शेती आपण पाहतात. जय श्रीराम मित्रांनो, मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, आपण आलेलो आहोत शेतकरी राजाच्या बांधावरती. आदरणीय प्रगतशील शेतकरी म्हणावं लागेल आदरणीय किरण गुरु महाराज ठोंबरे यांच्या शेतावरती आणि राहुल गुरु ठोंबरे यांच्या शेतावरती या दोन भावांनी पिकवलेली ही शेती, सीताफळाची शेती आपल्याला समोर दिसत आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलमधून अतिशय खडकाळ अशा माळरानावर पिकवलेली शेती आणि आपण या अगोदर व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे की अगदी जबरदस्त माल या ठिकाणी लागलेला आहे. हार्वेस्टिंग सुरू आहे आणि हार्वेस्टिंगसाठी सर्व कुटुंब या ठिकाणी शेतामध्ये आहे. मित्रांनो, आपल्याला दरवर्षी आपण ज्यावेळेस सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे याल, श्रीराम जन्मोत्सवात ज्यांचं श्रीराम जन्माचं कीर्तन होतं असे हरिभक्तपरायण किरण गुरु महाराज ठोंबरे तसेच आदरणीय राहुल गुरु ठोंबरे यांच्या शेतावरती आपण त्यांच्याच मनातून त्यांच्या शब्दातून या शेतीचं जे गमक आहे ते आपण जाणून घेणार आहोत. मी सुनाना गागरे पाटील सह मेजर ताराचंद चंद्रभार गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. आपल्या या शेतकऱ्यांना, जे शेतकरी आहे, शेती म्हटलं की प्रत्येकाला अंगावरती काटा येतो, कारण शेतीचा जो लागणारा खर्च आहे आणि त्याचं विक्री, त्याचे उत्पादन यामधून शेतकरी राजा हा त्रस्त झालेला असतो आणि यातूनही मार्ग कसा काढता येईल, आपण आपल्यापासून आम्हालाही प्रेरणा मिळेल असं मार्गदर्शन आम आम्हाला करायला अशी आपल्याला विनंती आहे. आपण सर्वजण किद आदरणीय किरण गुरु तसेच राहुल गुरु यांच्या शब्दातून आपण जाणून घेणार घेणार आहोत सीताफळ शेतीचं महत्त्व आणि ती कशी पिकवली जाते. बोला.
रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. आमच्या असणारी ही सीताफळाची बाग आज जी फुललेल्या अवस्थेत सुंदर असे फळं जे दिसत आहेत, याची यशोगाथा म्हणजे गेल्या काही तीन चार वर्षापूर्वी आलेल्या जी कोरोना महामारी होती, या कोरोना महामारीमध्ये सगळे एक ठप्प असलेलं जीवन आणि त्याचबरोबर असणारी शेतीची आवड, मग मिळालेला वेळ, या सर्व कार्यक्रम पूजा अर्चा गोष्टी करता करता मिळालेल्या वेळामध्ये ज्या ज्या वेळेला मळ्यात चक्कर व्हायचा, चक्कर होत असताना इथं हुलगे किंवा मठाचं पीक प्रामुख्याने घेतलं जायचं या खडकाळ महाराणावरती. मग सहज मीडियाचं माध्यम असेल, यूट्यूब माध्यम असेल, याचं सर्च करून बघून रोपं असतील, सीताफळ असेल, कसं लावलं जातं, काय केलं जातं हे बघता बघता <clears throat> ज्या कोरोना काळात वेळ मिळाला, यदाकदा ते कोरोना महामारी काहींकरता दुर्दैव ठरलं आणि काहींकरता ते काही यशही ठरलं, कारण नवनवीन त्यांना काहीतरी करायला मिळालं. त्याचप्रमाणे या सीताफळ बागेची आम्हाला कल्पना सुचली आणि मिळालेल्या वेळेचं संधीचं सोनं कसं करावं, मग त्याच वेळेला इथं बाग बसवण्याचं ठरवलं. मग दगडं असतील ते दगडं उचलले, काही जी सी पीच्या साहाय्याने असतील, काही फायरिंगच्या साहाय्याने असतील, त्याचं सर्व बाजूला करून मग उरलेल्या वेळामध्ये पाईपलाईन असतील, सायपन करून या ठिकाणी या रोपांची कोरोना महामारीनंतर लागवड केली. आणि लागवड केल्यानंतर भरघोसचं असं उत्पादन आम्हाला मिळायला सुरुवात झाली. आणि असणारा आनंद म्हणजे गेले काही वर्षापूर्वी आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहेत, रामकाका ठोंबरे यांनाही शेतीची फार आवड होती. शेतीची आवड म्हणजे प्रामुख्याने त्यावेळेला चार बैलाचा नांगर असेल, त्याचबरोबर आमचे वडील असतील सुधागुरू ठोंबरे यांनाही शेतीची फार आवड होती. मी ही शेती करता करता आम्हालाही देखील शेतीची फार आवड लागली. उरलेल्या वेळामध्ये इकडं तिकडं टाइमपास न करता आपल्यालाही आनंद मिळतो, एक निसर्गाचंही संवर्धन होतं. आणि तुम्ही बघत आहात भरपूर असणारे याच्यात पक्षी आहेत, त्या पक्ष्यांनाही खायलाही अन्न मिळतं आणि राहायला सुंदर अशी जागा मिळते. ज्या वेळेला एरवी आपण कोणत्याही टेन्शनमध्ये असो, व्यापन व्यापलेला असो, एक दहा मिनटं जरी या बागेत चक्कर जरी मारला तरी फार असं मन समाधान आपलं होतं. म्हणून प्रत्येकाने आवर्जून वेळ न घालता निसर्गालाही पूरक आपल्यालाही एक आनंद मिळेल असं काहीतरी आपण करत जावं, एवढीच सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद काका. मित्रांनो, या दोन्ही काकांकडे बघितल्यावर आपल्याला लगेच सत्यनारायणाची पूजा आठवत असतील. ते आपल्याला म्हणायला लावतात मम आत्म आत्मनम श्रुतिस्मृती प्राप्त्यर्थम फलम असं म्हणायला लावतात. आणि त्यावेळेस त्यांनाही या शेतीतून हा मूलमंत्र आपल्याला देता देता त्यांना शेतीच्या कार शेतीची आवड लागली आणि यातूनही त्यांना जो मंत्र सापडला हा शेतीचा मंत्र त्यांनी जपत या ठिकाणी आपल्याला प्रेरणा म्हणून आपण पाहतात शेतीची ही फुलवलेली बाग. आणि यातून अक्षरशः शून्यातून जसं विश्व निर्माण होतं तसं या खडकाळ रानावरती पिकवलेली ही शेती आणि या शेतीतून चांगलं भरघोस उत्पन्न या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे. आता सध्याचे जे सीताफळाचे दर आहे ते शंभर रुपयाच्या वरती आहेत आणि असा हा मिळालेला भाव नक्कीच शेतकरी राजासाठी चांगला असेल. आपल्या सर्वांसाठी प्रेरणा व्हावी या हेतून हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी सुनाना गागरे पाटील सह मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील, शेतकरी राजाच्या बांधावून, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलमधून. धन्यवाद.
माझा शेतकरी राजा, माझ्या शेतकरी राजाची प्रगती, या सर्वांना सलाम. झिंग. धन्यवाद. मित्रांनो, आपला शेतकरी राजा जी फळाची लागवड करतो ती हार्वेस्टिंग होईपर्यंत तो काळजी घेतो आणि हार्वेस्टिंगनंतर जे तंत्रज्ञान असतं, हार्वेस्टिंगनंतर त्याची ग्रेडिंग असेल त्या ग्रेडिंगची आणि हार्वेस्टिंगनंतर बाजारपेठेपर्यंत तो माल कसा जातो याची माहिती आदरणीय हरिभक्तपरायण किरण गुरु महाराज यांचे थोरले बंधू राहुल गुरु आपल्याला या ठिकाणी सांगतायत. हार्वेस्टिंगचं तंत्रज्ञान किंवा हार्वेस्टिंग कशी केले जाते, या सीताफळाच्या जे फळं आहे त्या फळापासून कोणकोणते बाय प्रॉडक्ट तयार होतात आणि त्याची बाजारपेठ या सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ते बाजारपेठेपर्यंत कसा पोहोचवला जातो याबद्दल ते आपल्याला माहिती सांगतील. बोला गुरु.
नमस्कार, जय श्रीराम.
आज आम्ही सीताफळ काढले ते N M K golden Balanagar संपूर्ण एक आठ दिवस झालेत, पण आता एन एम के गोल्डनचं सीझन चालू झालं आहे. पण आपल्याला सध्या लोकल मार्केट नसल्यामुळं आपल्याला मुंबई दिल्ली मार्केटिंग करावं लागतं. पण याच्याकरता आपल्याला मालसुद्धा ग्रेडिंग करावं लागतं आहे. समजा जसं हे फळ आलं आहे, हे आपण एक नंबरमध्ये घेतो आहे, त्याच्यानंतर हे दोन नंबरचं फळ झालं आहे, तीन नंबरचं फळ हे काढतो आहे आणि चार नंबर अशी चार प्रतिमध्ये याची ग्रेडिंग केली जाते आणि ही जम्बो म्हणून ओळखली जाते.
आणि ही साईज जम्बो म्हणून ओळखली जाते.
जे एक नंबरच्या पुढची साईज जे आठशे नऊशे एक किलोपर्यंत ही साईज बसली जाते.
एक किलोपर्यंत सर.
पण आपल्याला शेतकरी असल्यामुळं आपल्याला पिकवता येतं आहे, पण विक्रीसुद्धा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मग त्याकरता आपण मार्केटिंग असन याचासुद्धा शोध आपण घेतला पाहिजे. मग हाच माल मुंबईला जातोय, दिल्लीला जातोय. मग मार्केटिंग करीत असताना हे सगळी ग्रेडिंग करून, बॉक्स पॅकिंग करून, हे सीताफळ ॲपलचे बॉक्स ॲपलचे बॉक्स पॅकिंग करून पंचवीस किलोचे बॉक्स मुंबई दिल्लीपर्यंत आम्ही पोचवतोय.
धन्यवाद. मित्रांनो, आपण ऐकलं आता हार्वेस्टिंग नंतर हा माल बाजारपेठेपर्यंत कसा जातो. मित्रांनो, आपणही यातून प्रेरणा घ्याल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. मी सुनाना गागरे पाटील सह मेजर ताराचंद चंद्रमान गागरे पाटील. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून आपण आलेलो आहोत शेतकरी राजाच्या बांधावर. त्यांनी पिकवलेला हा माल आणि त्याला मिळालेला उत्कृष्ट असा भाव, आज याला यापेक्षाही जास्त भाव आता जो बाजारपेठेत आहे त्यापेक्षाही जास्त भाव मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. झिंग.
आत्ताच आपण सीताफळ शेतीची हार्वेस्टिंग, पॅकेजिंग, ग्रेडिंग आणि मार्केटिंगसाठी आता माल तयार झालेला आहे. मित्रांनो, आपण यानंतर आपल्या शेतीमध्ये गुरूंनी पिकवलेला सीताफळाबरोबरच वेगवेगळे वाण त्यांच्या शेतामध्ये आहे. आपण लक्षात घ्याल की ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या पद्धतीचे पिके आपल्या शेतामध्ये घेत असतो आणि त्या पिकामध्ये कोणत्या तरी पिकांना भाव भेटत असतो आणि शेतीचं जे मार्केटिंग आपल्याला जे तंत्रज्ञान आहे त्यामध्ये आपण गुंतवलेला पैसा आपला सुखरूप राहून आपल्याला गाठीला पैसा मिळतो. यासाठी एकाच पिकावर अवलंबून न राहता शेतीमध्ये वेगवेगळ्या पिकाची लागवड करून शेती डेव्हलप करणं हे महत्त्वाचं असतं. असे पद्धतीने या ठिकाणी आपल्याला कांदा पीक, अगोदर पाहिलेलं डाळिंब आणि गहू असे वेगवेगळे पीक या ठिकाणी घेतलेले आहेत. हे दोघे भाऊ
आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये पूजा अर्चा करण्यामध्ये असतात आणि पूजा अर्चा करण्याबरोबरच त्यांनी त्यांचं मन हे शेतीमध्ये गुंतून ठेवलेलं आहे. इतरत्र न फिरता, टाइमपास न करता ते कायम शेतीमध्ये राबत असतात. असे हे गुरु आणि शेतकरी ह्या दोन भूमिकेमध्ये हे दोन्ही भाऊ आपल्याला एक प्रेरणा म्हणून आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहेत. आणि मित्रांनो, शेवटी जाता जाता त्यांनी आम्हाला दोघांनाही सीताफळाचा वानवळा जो म्हणतो तो दिलेला आहे.
थोडंसं वय जास्त झालं.
मित्रांनो, शेतकरी राजाचं मन यातून उदार अंतकरण दिसून येतं की आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार करणं आणि असा एकमेव जगाच्या पाठीवर असणारा हा पोशिंदा शेतकरी, जगाचा पोशिंदा आपण उगाचच म्हणत नाहीत, असा शेतकरी राजा.
फुल पण व्हायला पाहिजे पाहिजे. किती किती तास पाणी देतो दररोज? किती दिवसाआड का? पाणी चालू करायचं हां.
आणि या शेतकरी राजाच्या शेतावरती, शेताच्या बांधावरती आपण आलेलो होतो. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ही प्रेरणा मिळावी या अपेक्षेने केलेला हा छोटासा व्हिडिओ. आपण परत आलेलो आहोत किरण गुरूंच्या या घरी. घर गावात आहे, शेतावरती दररोज जाऊन कष्ट करत असणारं हे कुटुंब सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील आहे. श्रीराम मंदिराची पूजा अर्चा त्यांच्या माध्यमातून त्यांचे बंधू, त्यांचे चुलते हे सर्व कुटुंब करत असतात. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. धन्यवाद.